जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या भरतीला महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांवर प्रश्न आलेला आहे की पहिलं कोणतं किंवा स्थापना आलेलं आहे. चारही विद्यापीठ ट्रिकनुसार सांगतो, व्यवस्थित बघा, एकदाच करायचे, परत कधीच विसरणार नाही. महाराष्ट्रात एकूण कृषी विद्यापीठांची संख्या विचारल्यास किती सांगायची? 4 सांगायची. बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ एवढं नाव लक्षात नाही ठेवायचं, फक्त फुले नाव लक्षात ठेवा. त्यानंतर पंजाबराव देशमुख, फक्त पंजाब नाव लक्षात ठेवा. त्यानंतर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ एवढं लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त बाळा नाव लक्षात ठेवा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, फक्त वसंत नाव लक्षात ठेवा. एक नाव तयार होतं फुले, पंजाब, बाळा, वसंत. आणि वर्षांचं बघा, जर स्थापना लक्षात ठेवायचं असेल तर ही 19 लक्षात ठेवायची गरज नाही, कारण सर्वांचा सिक्वेन्स काय 19चाच आहे. 1800 आला तर ऑप्शन कटच होऊन जाणार, ज्यांनी अभ्यास केला तर लक्षात येणार. मग फक्त 2 डिजिट लक्षात ठेवा, 68, 69, 72, 72. आणि ठिकाण जर विचारलं राहुरी, अकोला, दापोली, परभणी. राहुरी अहिल्यानगरमध्ये, दापोली रत्नागिरीमध्ये. परत एकदा सांगतो, फुले पंजाब, बाळा वसंत, 68, 69, 72, 72, राहुरी, अकोला, दापोली, परभणी. मित्रांनो, अशाच नवनवीन ट्रिक जर जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.